आणि वारंवार भारतात हल्ले करूनही तो मी नव्हेच या पद्धतीनं Pakistan वागतोय. पाकिस्तानातल्या जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेनं पुलवामात झाल्याची जबाबदारी घेतलेली आहे. मात्र इम्रान खान यांनी मात्र पाकिस्तानचा हात नसल्याचं म्हटलंय. तर असं असलं तरी जगभरातनं पाकिस्तानचा निषेध सुरू आहे. पुलवामातील हल्ल्यानंतर जगभरातून पाकिस्तानचा निषेध. जवानांवरील भ्याड हल्ल्यानंतर पाकिस्तानची किरकिरी, तर पाकिस्तानची अजूनही मुजोरी सुरूच. आता तरी चीनचे डोळे उघडणार.
मैं देश को भरोसा देता हूं कि हमले के पीछे जो ताकतें हैं, इस हमले के पीछे जो भी गुनहगार हैं, उन्हें उनके किए की सजा अवश्य मिलेगी।
पुलवामातील हल्ल्यानंतर पंतप्रधान मोदींनी पाकिस्तानला आणि दहशतवाद्यांना इशाराच दिलाय. पण पाकिस्तानचे पंतप्रधान इम्रान खान यांनी आरोप फेटाळून लावत पाकिस्तानची मुजोरी कशी कायम आहे हेही दाखवून दिलं. भारतानं व्यापलेल्या काश्मीरमध्ये पुलवाम्यात झालेला हल्ला हा गंभीर आणि चिंतेचा विषय आहे. आम्ही जगात कुठेही हिंसाचार होईल त्याची निंदा करतो. या हल्ल्यात पाकिस्तानचा कुठलाही हात नाही. भारताच्या सुरक्षा यंत्रणांनी आम्हाला त्याच्याशी जोडू नये. पाहिलं, पाकिस्तानात खुलेआम फिरणाऱ्या जैश ए मोहम्मदच्या दहशतवाद्यांनी पुलवामामध्ये भ्याड हल्ला केला आणि आता स्वतःला वाचवण्यासाठी पाकिस्तानचा केविलवाणा प्रयत्न सुरू आहे. पण पाकिस्तानचा निषेध जगभरातून सुरू झालाय. अमेरिकेनं तर पाकिस्तानला कडक शब्दात ठणकावलंय. पाकिस्ताननं दहशतवादाला खतपाणी घालणं बंद करावं. दहशतवाद मानवतेचा सर्वात मोठा शत्रू आहे. दहशतवादाच्या विरोधातल्या लढाईत अमेरिका भारतासोबत आहे. आम्ही पीडित कुटुंबियांच्या सोबत आहोत. रशिया सुद्धा भारताच्या पाठीशी उभा राहिलाय. दहशतवाद्यांच्या हल्ल्याचा आम्ही निषेध करतो. अशा हल्ल्याला आणखी ताकदीनं उत्तर दिलं जाईल. पीडित कुटुंबियांसोबत आम्ही आहोत. जखमी जवान त्वरित बरे व्हावेत अशी प्रार्थना करतो. फ्रान्सनंही पाकिस्तानला चांगलंच फटकारलंय. पुलवामात जवानांवर झालेल्या हल्ल्याचा निषेध, दहशतवाद्यांच्या विरोधात कठोर पाऊल उचलण्याची गरज आहे. शेजारी देश श्रीलंकेनं पाकिस्तानच्या हल्ल्याचा निषेध केलाय. काश्मीरच्या पुलवामातला हल्ला क्रूर आणि भ्याड हल्ला आहे. 1989 नंतर जम्मू काश्मीरच्या इतिहासातला हा सर्वात मोठा हल्ला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि पीडित कुटुंबियांसोबत आम्ही आहोत.
130 करोड़ हिंदुस्तानी ऐसी हर साजिश, ऐसे हर हमले का मुंह तोड़ जवाब देगा। कई बड़ों देशों ने बहुत ही सख्त शब्दों में इस आतंकी हमले की निंदा की है और भारत के साथ खड़े होने की, भारत को समर्थन की भावना जताई है। मैं उन सभी देशों का आभारी हूं और सभी से आह्वान करता हूं कि आतंकवाद के खिलाफ सभी मानवतावादी शक्तियों को एक होकर के लड़ना ही होगा।
अमेरिका, फ्रान्स आणि रशिया भारतासोबत उभे असले तरी चीनचे डोळे अजूनही उघडलेले नाहीयेत, कारण जैश ए मोहम्मदचा म्होरक्या मसूद अझरला आंतरराष्ट्रीय दहशतवादी घोषित करण्यास संयुक्त राष्ट्रात चीननंच विरोध केलाय. पुलवामातील हल्ल्यानंतर चीनच्याही डोळ्यासमोरची झापडं निघून जातील हीच अपेक्षा. ब्युरो रिपोर्टसह पंकज भनारकर, tv9 Marathi.